जर राज्य सरकारने येत्या चोवीस तासामध्ये मराठा आरक्षणाचा जर निर्णय नाही घेतला तर मी खूप जबाबदारीने सांगतो, महाराष्ट्रातील नेत्यांना एकाही गावखेड्यामध्ये फिरता येणार नाही.
सरकारनं एवढं जर आरक्षण दिलं नाही तर जे मा म्हणजे लोकसभेला झालं का त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती विधानसभेला येणार आहे.
त्या देवेंद्र फडणवीसांच्या पोलिसांनी मराठा आंदोलक या आंदोलनाला भेट देऊ नये, या ठिकाणी येऊ नये, त्याच्यामुळं चोहोबाजूनी त्या ठिकाणी पोलिसांनी अडवणूक करण्याचं काम केलंय, बॅरिकेटिंग लावलेले आहे.
सरकारने एवढं लक्षात घेतलं पाहिजे, सहा कोटी मराठ्यांचा जीव अंतरवालीच्या स्टेजवर आहे. त्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुम्हाला पळायला जागा उरणार नाही.
लोकसभेला तुम्हाला कचका दाखवला ते कमी पडलाय का? विधानसभेला अजून विधानसभा बाकी आहे.
आणि सर्व समाज एक आहे, बहुजन समाज सर्व समाज एक आहे. जे काय बसतेत ना उपोषणाला, हे दलाल आहेत, पैसे घेऊन.
हंड्रेड पर्सेंट सरकार पुरस्कृत इथं आंतरवालीतच म्हणून नाही, ते तरी मुद्दाम आहे, या राज्यात जिथे जिथे होत आहेत.
फडणवीस साहेबांना आणि सरकारला मी एक विनंती करू करू इच्छितो की आता आजपर्यंत तुम्ही मराठ्यांना भूलथापा देत आलात, ठीक आहे, आजपर्यंत ठीक होतं, पण इथून पुढे जर तुम्हाला सत्तेत बसायचं असेल तर मराठ्यांना भूलथापा देणं अगोदर बंद करा.
जालन्याच्या अंतरवाली सराटीत पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. अंतरवाली सराटीतलं मनोज जरांगे यांचं हे सहावं आमरण उपोषण आहे. यापूर्वी मनोज जरांगेंनी पाच वेळेस उपोषण केलं, मात्र सरकारने त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांच्यावर आज पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव जे आहेत ते अंतरवालीत गर्दी करतायत. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर अंतरवाली सराटीमध्येच ओबीसी आंदोलकांनी देखील आता उपोषण सुरू केलेलं आहे. सहा ओबीसी कार्यकर्ते जे आहेत ते ओबीसी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेत. तर मग या संपूर्ण याच्याबद्दल, ओबीसी उपोषणाबद्दल, त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबद्दल मराठा बांधवांना काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही आणि काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, जय शिवराय. मी हरिराऊत पाटील. मी दोन हजार अकरा पासून पाटलांच्या या सगळ्या लढ्यामध्ये पाटलांसोबत असतो. मित्रांनो, आज रोजी दुसरा दिवस आहे उपोषणाचा आणि या देवेंद्र फडणवीसांच्या पोलिसांनी मराठा आंदोलक या आंदोलनाला भेट देऊ नये, या ठिकाणी येऊ नये, त्याच्यामुळं चोहोबाजूनी त्या ठिकाणी पोलिसांनी अडवणूक करण्याचं काम केलंय, बॅरिकेटिंग लावलेले आहे आणि त्या तिथूनच तुम्ही पाठीमागे चालले जा असं त्या ठिकाणी पोलीस बोलतायत. विधानसभेला देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे की विधानसभेला जो कचका पाटलांनी दाखवलाय तो कमी पडलाय का तुम्हाला?
लोकसभेला
हा, लोकसभेला तुम्हाला कचका दाखवला ते कमी पडलाय का? विधानसभेला अजून विधानसभा बाकी आहे आणि तुम्ही तुम्हाला सांगणं आहे माझं एक सर्वसामान्य मराठा म्हणून की आतापर्यंत तुम्ही बघितलंय, आता तुमच्या सगळ्या उमेदवारांचं डिपॉझिट सुद्धा जप्त करायची जर का ताकद ही मराठ्यांमध्ये आहे आणि मराठ्यांसोबत अठरा पगड बारा बलुतेदार समाज आहे, मुस्लिम, दलित, त्या ठिकाणी ओबीसी सुद्धा बांधव आमच्या सोबत आहे. हे तुम्ही भरमात राहू नका आणि मराठ्यांना हलक्यात घेण्याचं घेऊ नका.
दादा, काय सांगणार, तुम्ही कुठून आलेले आहेत? आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, यापूर्वी पाच वेळेस उपोषण झालेले आहे, काय वाटलं तुम्हाला एक मराठा कार्यकर्ता?
जय शिवराय. मी जालन्याहून आलेलो आहे.
आता दादांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे, वर्षभरातले सहावं उपोषण आहे आणि आज जशी माहिती भेटली तशी दादांची शुगर लेवल सत्तरवर आलेली, तर हे चिंताजनक आहे. आणि दादांची जशी जशी तब्येत ढासळत जाईल तसं तसं मराठ्यांच्या वेदना वाढत जातील. आणि सरकारने एवढं लक्षात घेतलं पाहिजे, सहा कोटी मराठ्यांचा जीव अंतरवालीच्या स्टेजवर आहे, त्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुम्हाला पळायला जागा उरणार नाही.
दादा, आता तुम्ही जालन्यातले म्हणतात आहेत, तर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी राजेश टोपे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत की हे जे आंदोलन आहे हे आंदोलन घडवण्यामागे राजेश टोपे यांचा हात आहे. काय सांगणार तुम्ही याबाबत?
तुम्हाला माहिती असतो सांगतो की हे सगळे बिनबुडाचे आरोप आहे. आतापर्यंत कोणीतरी सिद्ध करून दाखवले की jarange patil शरद पवारचा माणूस आहे, jarange patil राजेश टोपेचा माणूस आहे, jarange patil एकनाथ शिंदेचा माणूस आहे, jarange patil समजा फडणवीसचा माणूस आहे. फक्त सकाळी एक बोलते, दुपारी एक बोलते आणि संध्याकाळी एक बोलते. बोलायचं असेल तर पुराव्यानिशी बोला आणि सिद्ध करून दाखवा. हे उपोषण जरांगे पाटलाचं मनापासून चालू आहे आणि एकदा अंतःकरणातून चालू आहे. या उपोषणाला कोणीच खोडा करू शकत नाही. आणि आणि गरजवंत हे फक्त गरजवंत मराठ्यांसाठी आणि विस्थापित मराठ्यांसाठी.
म्हणजे हे उपोषण फक्त आणि फक्त मराठ्यांसाठी आहे. बरं दादा, काय सांगणार? तुम्ही देखील या ठिकाणी आलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला? उपोषणाचा दुसरा दिवस आहे, कधी संपेल हे उपोषण, काय सांगणार?
सर्वांना सर्वांना मानाचा जय शिवराय. मी रं मी श्री रणजितसिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथून आलेला आहे. मी मनोजदादा जरांगे पाटील यांचा खंदे समर्थक आहे. मी अपंग आणि दिव्यांग आहे. माझं एकच सांगणं आहे की मनोजदादा जरांगे पाटलांना अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण मराठा आरक्षणासाठी चालू केलेलं आहे. आणि मी महाराष्ट्र शासनाला सांगतो की ही खुर्ची असती वरीस दोन वरीस पाच वरीस ही जनतेनं दिलेली आहे. तुम्ही नाटकं जी लावलेत ना, आम्ही सर्व समाज एक आहे, बहुजन समाज सर्व समाज एक आहे. जे काय बसतेत ना उपोषणाला हे दलाल आहेत बडवे, पैसे घेऊन.
दादा, हाच एक प्रश्न मी धरून सांगतो की अंतरवाली सराटीमध्येच ओबीसी चे सहा कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. मनोज जरांगेंची जी मागणी आहे त्या मागणीच्या विरोधात त्यांचं हे उपोषण चालू आहे, त्याबद्दल काय बोलणार?
ओबीसी मराठा समाज आणि सर्व समाज एकच आहे. ही जी सहा जण बसलेत का, सहा लोकांनी काय चालू केलंय, ही पैशासाठी दुकानदारी आहे, पैशासाठी मी अपंग आहे पण स्वाभिमानी आहे. ही कुत्री पैशासाठी उपोषणाला बसतेत, समाजासाठी नाही.
अगदी बरोबर,
पण माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे माझं, एका अपंगाचं, माननीय मुख्यमंत्री साहेब, ही संधी आली, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली तुम्ही मराठ्याला आरक्षण देतो म्हणून, पण ती अपुरी घेतलेली आहे. ती जर पूर्ण करायची असेल एक महिना दोन महिना महिनाभर राहिलेला आचारसंहिता लागण्यासाठी, फक्त ती लवकरात लवकर उद्या संध्याकाळपर्यंत मराठा मराठा समाजाला आरक्षण सहा कोटी मराठ्याला द्या, तर तुमच्या मागे सर्व समाज राहील, तुमची शक्ती राहील, नाही तर तुमच्या मागे कोणी येणार नाही.
अगदी बरोबर. दादा, मनोज जरांगे वारंवार सांगतायत की हे जे उपोषण आहे हे सरकारला शेवटची संधी आहे, नसता पुढची जी निर्णय जो मनोज जरांगे घेतील हा सरकारसाठी चांगला नसणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
निश्चितपणानं आपण ज्या पद्धतीनं पाहतोय गेल्या चौदा महिन्यापासून या राज्यामध्येच काय अख्ख्या देशामध्ये साडेसहा कोटी गोरगरीब कष्टकरी मराठा समाजाला अत्यंत न्यायिक पद्धतीनं मुख्य प्रवाहाच्या लढ्यामध्ये आणण्याचं जर पुण्याचं जर काम कोणी केलं असेल, समाजाला एकत्र करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते त्याचं सर्वस्वी श्रेय मनोज जरांगे साहेबांना जातं.
मनोज जरांगे
त्याच्यामुळं त्याच्यामुळं या राज्यातल्या ज्या काही सत्ताधारी जमाती आहेत, आता सत्ताधारी जमातीच मला म्हणावे लागेल, कारण का सत्ताधाऱ्याची वेगळी जमात आहे आणि कष्टकरी गावगाड्यातील सर्व ओबीसी असतील, मराठा असेल, आमचे सगळ्यांचे चांगले संबंध आहेत, सगळ्यांचे आमचे मित्र परिवाराचे अत्यंत भाकरीचे एका ताटात जेवणारे आम्ही आहोत.
मात्र मात्र जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्येच ओबीसी काही सहा उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, राजकीय डाव असेल का हा? कसं?
हंड्रेड पर्सेंट सरकार पुरस्कृत इथं आंतरवालीतच म्हणून नाही, ते तरी मुद्दाम आहे, या राज्यात जिथे जिथे होत आहेत, कारण का मराठा समाजाची किंवा दादांची भूमिका नाही आहे. धनगर समाजाला सुद्धा एस टीच्या माध्यमातून आरक्षण दादांनी द्यावं ही आग्रही भूमिका धनगर समाज बांधवासोबत दादा सुद्धा आहेत
अगदी बरोबर. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या आंदोलनाला मोठे महत्व प्राप्त झालेलं आहे. काय वाटतं, आचारसंहिता पुढच्या महिन्यात लागण्याची शक्यता आहे, त्यापूर्वी मनोज जरांगे हे शेवटचं उपोषण करता असं म्हणतात, ते काय वाटतं?
निश्चितपणा. आणि मी या निमित्तानं ही दादांची जो काही कोड आहे बोलण्याचा, त्याचा एक सरकारने आणि विरोधी पक्षांनी सुद्धा अभ्यास करावा, अत्यंत नम्रपूर्वक मी त्यांना सांगतो, कारण जेवढ्या ग्रामीण भागात आंदोलन दिसते त्याची धग या आंतरवाली पुरती नाही आहे, या महाराष्ट्राच्या पवित्र काळी मातीमध्ये सहा कोटी मराठ्याच्या काळजामध्ये ही आंदोलनाची धग आहे.
अगदी बरोबर आहे.
हे मी मुद्दाम सांगितलं. काय पेरतंय हे राज्याला सगळ्या माहित आहे. कारण
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव जे आहेत ते अंतरवालीत येत आहेत. दादा, काय सांगणार, तुम्ही कुठून आले आहेत, तुम्हाला काय वाटतं, आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे?
नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुक्यातून मी आलेलो आहे. मागच्या जवळपास चार दिवसापासून आम्ही इथंच आहोत. दादांचं हे उपोषण मागच्या तेरा महिन्यातलं हे सहावं उपोषण आहे आणि सरकारला एक माझी फडणवीस साहेबांना आणि सरकारला मी एक विनंती करू करू इच्छितो की आता आजपर्यंत तुम्ही मराठ्यांना भूलतापा देत आलात, ठीक आहे, आजपर्यंत ठीक होतं, पण इथून पुढे जर तुम्हाला सत्तेत बसायचं असेल तर मराठ्यांना भूलतापा देणं अगोदर बंद करा.
आता याला जोडून एक प्रश्न असा आहे की जालन्याच्या अंतरवाली सराटीत आजपासून ओबीसी कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. काय वाटतं, कोणाचा डाव असेल हा, का कसं वाटतं तुम्हाला याबद्दल?
शंभर टक्के या ठिकाणी सरकारचाच हा डाव आहे की मराठा आणि ओबीसी हा वाद वाद लावायचा किंवा मराठा आणि ओबीसी पेटवून द्यायचं आणि सत्तेतल्या आपण खुर्च्या आपल्या आपल्या खुर्च्यांसाठी आपण आपली पोळी भाजली पाहिजे. आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी सरकारनं केलेले हे प्रयत्न आहेत.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या या आंदोलनाला, आजच्या या उपोषणाला महत्व प्राप्त झालेलं आहे. काय वाटतं, पुढची समीकरणं कशी असतील?
मागच्या वेळेला दादांनी सांगितलं, मनोज दादांनी सांगितलं होतं मागच्या दादी मागच्या वेळेला की तुम्ही आम्हाला आरक्षण द्या नसेल तर लोकसभेमध्ये आम्ही सुपडा साफ करू, आणि त्या पद्धतीनं लोकसभेच्या जे काही चिन्ह दिसत आहेत आपल्याला की लोकसभेमध्ये महा महायुतीला आणि महाविकास आघाडीला काय झालं हे आपण पाहिलंय आणि विधानसभेला सुद्धा तसंच होईल.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो मराठा कार्यकर्ते जे आहेत ते आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालेले आहेत. दादा, काय सांगणार, तुम्ही कुठून आलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला?
दादा, मी परभणी जिल्हा तालुका मानवत या ठिकाणाहून आलेलो आहे. जर राज्य सरकारने येत्या चोवीस तासामध्ये मराठा आरक्षणाचा जर निर्णय नाही घेतला तर मी खूप जबाबदारीने सांगतो, महाराष्ट्रातील नेत्यांना एकाही गावखेड्यामध्ये फिरता येणार नाही. गावबंदी आम्ही सुरू करतो.
तुम्हाला अश्रू अश्रू अनावर झालेले आहेत, तुम्हाला जरा भावूक झालेले आहेत, काय कारण असावं नेमकं?
तुम्ही पाहू शकता, मागची पाच उपोषणं हे दादाची खूप गंभीररित्या झालेली आहेत. हाडाची कडी आणि रक्ताचा डांबर करून हा व्यक्ती समाजासाठी लढतोय. तर ही सहा कोटी समाजाची भावना आहे की आता राज्य सरकारनं हा खेळ बंद करावा आणि मराठा आरक्षण तातडीने द्यावं. आता विधानसभा काही दिवसावरच आलेली आहे. आम्ही ओपन चॅलेंज देऊ, एकाही राजकारण्याला आम्ही गावामध्ये येऊ देणार. जे काही असेल पाटील जे ठरवतील ते सरकार पुढच्या काळामध्ये असेल.
अंतरवाली सराटीत आजपासून ओबीसी सहा कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल, कसं असावं हे उपोषण?
तुम्ही पेड लोकांबद्दल बोलू नका हो. ज्यांच्या भावना खऱ्या आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा. पेड लोकांना आम्ही भाव देत नाही, त्यांना गिनीतही नाही. ते कोण आहेत काय ते तुम्हालाही माहिती आहे, कोणी पेड केलेले आहेत काय आहेत, त्यामुळे त्यांना महत्व द्यायची गरजच नाही.
अगदी बरोबर. दादा, काय सांगणार तुम्ही?
आम्ही हुतात्मा सहकारी साखर कारखाना मर्यादित वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली इथून आलो आहोत. म्हणजे
काय वाटतं तुम्हाला, हे उपोषण सुरू झालेलं आहे, कधी संपेल हे उपोषण?
नाही तर जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत उपोषण संपायचा विषयच नाही ना. जोपर्यंत आरक्षण जाहीर होत नाही तोपर्यंत संपायचा विषयच नाही काही. एक तर एक तर आरक्षण ते
यापूर्वी पाच वेळेस यापूर्वी पाच वेळेस उपोषण झालेले आहेत, मात्र अद्यापपर्यंत मागण्यांची पूर्तता झालेली नाहीये.
झालेलं नाही, बरोबर आहे. पण त्यांच्या पडसाद त्यांना उमटले ना. समजा एखादा देणार हात आहे आपला, आपण काय देऊ शकलो नाही तर आपल्या हाताला काय परिणाम होतो त्यांच्या लक्षात आलं ना. आता कालच्या लोकसभेला त्यांनी बरोबर ओळखलं,
तरी देखील jarange patil उपोषणाला बसले, सरकारला शेवटची संधी दिलेली आहे.
बरोबर आहे.
मग या सगळ्या याच्यातून मनोज जरांगेंचा काही सरकारला एक इशारा असेल का?
तर शेवटचा इशारा आता हे पाटलांचा. आणि सरकारनं एवढं जर आरक्षण दिलं नाही तर जे मा म्हणजे लोकसभेला झालं का त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती विधानसभेला येणार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, आज जालन्यातल्या अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकां मनोज जरांगे यांची यांच्या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. त्यांच्या भेटीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा आंदोलक जे आहेत ते अंतरवालीत येत आहेत. मात्र या ठिकाणी आज ओबीसी कार्यकर्त्यांनी देखील उपोषणाला सुरुवात केलेली आहे. ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी त्यांचं उपोषण चालू आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांचं मराठा समाजाला सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी उपोषण सुरू आहे. दरम्यान आता या उपोषणाचं रूपांतर कसं होतं, सरकार याकडे कशा प्रकारे लक्ष देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.